आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीची सुरुवात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला वंदन करून जरांगे पाटलांनी केली रॅलीची सुरुवात. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास वंदन करून भव्य मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीची सुरुवात केली. मिरजेतील महात्मा गांधी चौक, क्रांतिसिंह नाना पाटील चौक, विश्रामबाग ते सांगलीतील राम मंदिर चौक या मार्गावर रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत या रॅलीमध्ये विविध पक्ष, संघटना आणि विविध क्षेत्रातील मराठा बांधव हजारोंच्या संख्येने सहभागी झाले आहेत. हातात भगवे ध्वज आणि डोक्यावर भगवी टोपी परिधान करून एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत मराठा बांधव हे या रॅलीत उत्स्फूर्तपणे सहभागी झाले आहेत.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजाचे मार्गदर्शक व संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचे मिरजेत आगमन झाल्यानंतर मिरजकर मराठा समाज व मिरज तालुक्यातील सर्व मराठा समाजातील पुरुष व महिला यांनी मोठ्या संख्येने पाऊस पडत असताना सुद्धा मनोजदादा जरांगे यांचं स्वागत करून मिरजेतील असणाऱ्या महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून दादाने पुढे कर्मवीर भारू पुतळ्याला हार अर्पण केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून दादांच्या मोठ्या प्रमाणामध्ये मिरज तालुका व मिरज शहर यांच्या वतीने महिला व पुरुष यांच्या माध्यमातून पाऊस असताना सुद्धा खूप मोठे स्वागत व जल्लोषात झालेले आहे. अशाच पद्धतीने मनोजदादांची रॅली आता सांगलीकडे रवाना झालेली आहे. सर्व मिरज तालुक्यातील माता भगिनी, मराठा समाज व मिरज शहरातील मराठा समाजांचे सर्व आम्ही आभार मानतो, आम्ही नियोजन केलेल्या कार्यक्रमाला भरघोस सहकार्य केल्याबद्दल.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.